नमस्कार मंडळी, आज मी हरभऱ्याची भाजी करणार आहे. हरभऱ्याची जी पालेभाजी असते ना ही, तर ही भाजी करणार आहे. ही भाजी मला भावजाईने दिली आणून, तर ती करते आज, ती दाखवते.
ही भाजी निवडताना खूप लक्षपूर्वक निवडावी लागते, कारण या भाजीवर अळ्या असतात, खूप हिरव्याच अळ्या असतात, त्यामुळे त्या आपल्याला दिसत नाहीत. आणि तर ही भाजी अशी झटकून झटकून घ्यावी आधी, म्हणजे अळ्या असतील तर त्या झटकल्याने खाली पडतात आणि नंतर बारीक बारीक पानं काढून निवडून घ्यावी. जाडसर काड्या ज्या असतील ना त्या काढून टाकायच्या, कोवळे कोवळे पानं आणि छोट्या छोट्या, आणि भरपूर पाण्यात ही भाजी धुवायची. भरपूर पाण्यात धुतल्यामुळे काय होतं की भाजी वरवर तरंगते, अळ्या असतील तर खाली बसतात, खाली जातात त्या. मी आधी भरपूर पाण्याने धुतली आणि आता दुसऱ्या दुसऱ्या पाण्याने धुत आहे. ही भरपूर पाण्याने धुतली तेव्हा ती वरवर तरंगलेली भाजी काढून घ्यायची, अळी असेल तर खाली जाते, आणि परत दुसऱ्या पाण्याने धुवायची. तर मी ही आता दुसऱ्या पाण्याने धुत आहे. आता त्यात बघा मी दाखवते तुम्हाला की पहिल्या पाण्याने जेव्हा धुतली ना तर तेव्हा अळी आहे त्याच्यात खाली बसलेली, झटकूनसुद्धा अळी निघाली नव्हती, तेव्हा ती पाण्यात निघाली. ही बघा, ही दिसत आहे बरोबर, ती अळी खाली बसली आणि भाजी वरवर तरंगते. तर असं त्या भाजी निवडण्यामध्ये खूपच लक्ष द्यावं लागतं, कारण त्यात अळ्या जास्त असतात. आता मी कांदा चिरून घेत आहे. भाजी करायला अगदी सोपी आहे, फक्त निवडणंच थोडंसं त्याचं लक्षपूर्वक करावं लागतं. कांदा चिरून घेत आहे आणि हिरवी मिरची घेते.
हे मिरचीचं झाड आहे, बघूया याला आहेत का मिरच्या, दोन तीन निघाल्या तरी ठीक आहे.
त्याचा आणि आता हिरवी मिरची, कांदा, हिंग आणि मोहरी, बस इतकंच साहित्य या भाजीला लागतं.
हां, दिसली एक आहे, तीन तीन मिळाल्या. आणि अजून
खूपच चवदार असते ही भाजी. या भाजीला स्वतःचीच वेगळी चव आहे, त्यामुळे या भाजीत जास्त काही मसाल्यांची गरज पडत नाही.
चार मिरच्या बस.
आता मिरच्या धुवून घेते आहे. माझ्याकडे ही विळी आहे, मी विळीच वापरते इथे अमरावतीला. तेल घातलं आहे, तेलात मोहरी आणि हिंग घालते. हिंग घातला आहे आणि आता कांदा, मिरची, बस इतकंच साहित्य याला लागतं. हे छान कांदा लालसर झाला की यात भाजी टाकायची. भाजी घातली आहे आणि आता वरून मीठ घालते.
मीठ घातलं आणि छान शिजू दिली. थोडंसं अगदी कोरडी असेल तर थोडंसं पाणी घालावं. थोडी हळद घातली. भाजी शिजून अगदी कमी होते, थोडीशीच होते, कारण हिची पानं एकदम बारीक बारीक असतात, त्यामुळे ती शिजून एकदमच कमी होते. बस आता दोन पोळ्या करते आणि जेवायला लागते. छान भाजी आणि तुरीच्या दाण्याची आमटी, पोळी, भात आणि हरभऱ्याची भाजी आणि ठेचा, असं हे आजचं जेवण आहे. छान झाली आहे भाजी.